नमस्कार मैत्रिणींनो, चार ऑगस्ट सुवर्णप्राशचा काळ आहे. पुष्य नक्षत्र आहे, रविवार आहे, दोन्ही मुहूर्त छान आहेत. रविवार असल्यामुळे बऱ्याच मुलांना सुट्टी देखील असणार आहे. बऱ्याच जणींना आता अवेअर होत आहेत, बऱ्याच जणींमध्ये अवेअरनेस निर्माण होत आहे की नेमकं सुवर्णप्राश काय आहे, कसं द्यावं. बऱ्याच ठिकाणी आपल्याला अगदी शंभर शंभर दोनशे दोनशेमध्ये सुद्धा बॉटल मिळतात. आणि कालच एक पेशंट तिचं उदाहरण सांगत होती की मॅडम बॉटल तर आणली आहे पण द्यायला वेळ नाही आहे, आणि अगदी ती आता किती वर्षानुवर्ष झालेले आहेत तर लक्षात पण नाही किती बॉटल आणली होती आणि आपण त्या मुलाला दिलेलं नाही आहे. म्हणजे ह्या गोष्टीचा कुठेतरी अवेअरनेस व्हावं किंवा ह्या गोष्टी कुठेतरी तुमच्या लक्षात राहाव्यात आई म्हणून, म्हणून हा फक्त तुमचं आणि मुलाचं बॉन्डिंग वाढावं किंवा तुमचं आणि तुमच्या मुलांमध्ये, तुमच्या पाल्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं बॉन्डिंग निर्माण व्हावं, त्यासाठीचा आज खास बनवलेला व्हिडिओ. सुवर्णप्राश म्हटलं की आयुर्वेदिक डॉक्टरांकडे एक वर्दळ सुरू होते की लहान मुलं आवर्जून सुवर्णप्राश घेण्यासाठी येतात. बरेच आयुर्वेदिक डॉक्टर स्वतः सुवर्णप्राश बनवतात, स्वतःच्या हाताने देतात. बरेच ठिकाणी ते स्वतःच्या हाताने देणं होत नाही, अशा ठिकाणी इतर कोणीतरी देतं. हा झाला व्यवसायाचा भाग. परंतु तुम्ही ज्या एरियात राहतात, जे आजूबाजूचे तुमच्या आजूबाजूला जे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत ज्यांच्याकडे सुवर्णप्राश दिल्या जातं, त्यांच्याकडे आवर्जून त्या डॉक्टरांच्या हातून सुवर्णप्राश घेणं हे खूप छान मानलं जातं, कारण वैद्य हे स्वतः सुवर्णप्राश बनवतात. याचा दुसरा एक उद्देश असा असतो की तुमचं आणि त्या वैद्यांचं बॉन्डिंग जसं असेल त्या पद्धतीनं त्याचा प्रभाव तुमच्या मुलावरती सुद्धा पडत असतो. म्हणजे त्याचा फायदा तुमचं आणि तुमच्या मुलाचं बॉन्डिंग चांगलं करण्यासाठी होऊ शकतो. कारण बरेच जेव्हा मुलं आता टीनेजमध्ये होतात, बारा वर्षानंतर काही गोष्टी सांगतात, काही गोष्टी सांगत नाहीत. अगदी कालचंच उदाहरण घ्या की जो मुलगा कुठला गेम खेळत होता त्याच्या किती आहारी गेला आणि त्याचं पुढे काय परिणाम झाले. आजकालची ही आव्हानं ही पालकांसाठी थोडीफार वेगळी आहेत. आपल्याला या सर्वांचं नुकसान आपण पेलू शकत नाहीत, आपल्याला त्याच्या आधीच पाऊल उचलावं लागणार आहे आणि हे पाऊल उचलण्यासाठी आपल्याला मुलांच्या लहानपणापासूनच लक्ष द्यावं लागणार आहे. पुढे जर परिस्थिती हाताबाहेर गेली किंवा पुढे जेव्हा मुलं ऐकत नाहीत, मुलांचं करिअर डिफाईन करण्यासाठी मुलं तेवढे स्ट्रॉंग राहत नाहीत, चलबिचल होतात किंवा त्यांच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स राहत नाही, त्यांच्यामध्ये धैर्य नसते, स्थैर्यता नसते, ह्या सगळ्या गोष्टींना जर कुठेतरी आपण जर एकत्र आणण्याचा प्रयत्न केला तर सुवर्णप्राश खूप मोठं काम करू शकतं. म्हणजे सुवर्णप्राशमुळे इम्युनिटी वाढणं किंवा सर्दी खोकला न होणं, मुलं स्ट्रॉंग होणं हा तर भाग आलाच, परंतु या निमित्तानं तुमचं मूल आणि तुम्ही यांच्यामध्ये सुद्धा बॉन्डिंग छान होऊ शकते. जर तुम्ही नियमितपणे घरी सुवर्णप्राश देत असाल तर एक त्यावेळेसाठी तुमचं आणि मुलाचा संवाद छान होऊ शकतो. म्हणजे सुवर्णप्राश आहे आणि पटकन काहीतरी स्कूलमध्ये जाताना दोन थेंब द्यायचा आणि विषय संपला असं नाही. याच्यासाठी आवर्जून जेव्हा निवांत वेळ असतो तुम्हाला, म्हणून मी पेशंटला आवर्जून सांगते, एक तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस किंवा सकाळी उठल्या उठल्या जेव्हा तुमची मुलं फ्रेश होतात शाळेत जाण्याच्या अगोदर, कारण तुमचं आणि तुमच्या मुलाचं त्यावेळेस बॉन्डिंग छान असणं खूप गरजेचं आहे. मुलं सगळं सांगत असतात, त्यांना उत्सुकता असते सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायची.
आणि त्याही तेवढ्याच उत्स्फूर्ततेने ऐकणं, त्यांना प्रतिसाद देणं, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांची प्रत्येक गोष्ट तुम्ही ऐकणं आणि त्याला योग्य असा प्रतिसाद देणं म्हणजे उत्तम अशी बॉन्डिंग असते. मग जेव्हा मुलं त्यांच्या मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगतात किंवा त्यांच्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करतात तेव्हा त्यांची प्रगती कोणीच रोखू शकत नाही. कारण आपल्याला काय हवं असतं, कुठलंही फील्ड निवडा, मुलांनी कोणतंही क्षेत्र निवडू द्या, पण त्यांनी तिथं ते समाधान समाधान ठेवून किंवा समाधानकारकरित्या त्यांनी त्याच्या पुढच्या त्याच्या अडचणींना आयुष्यातील फेस करणं गरजेचं आहे. अडचणी प्रत्येकालाच आहेत, लहानापासून मोठ्यांपर्यंत आजकाल प्रत्येकालाच टेन्शन आहे, परंतु हे टेन्शन मॅनेज कसं करायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. कारण टेन्शन आहे टेन्शन आहे म्हणून तो आपला ऑरा खराब करायचा की हे टेन्शन मला मॅनेज कसं करायचं आहे किंवा याला हँडल कसं करता आलं पाहिजे, ह्याचं जी उपजत कला आहे ती आपल्या मुलांना शिकवावी, हा विचार तुमचा आहे. सुवर्णप्राश निश्चितच फायद्याचा आहे, ते एक निमित्त आहे. कारण दर महिन्याला जेव्हा माझ्याकडे पेशंट येतात तेव्हा त्यांचे वेगवेगळे अनुभव असतात, मुलं ऐकायला लागतात. इतके दिवस असं असायचं की चॉकलेट बिस्किट खाणं, कुरकुरे चिप्स खाणं ह्या गोष्टी मुलांच्या कमी व्हायला लागल्यात. पण आता त्याच्या पुढची स्टेप आली आहे ती म्हणजे मुलांचं आणि त्यांच्या पालकांचं बॉन्डिंग छान होत आहे. मुलं सुवर्णप्राशच्या निमित्ताने आईबाबांशी मोकळ्या रीतीने बोलत आहेत. एक मनसोक्त त्यांचा संवाद झाल्यामुळे त्यांच्या अभ्यासात देखील प्रगती छान होताना दिसत आहे. कारण जेव्हा मुलं आपल्याकडे येतात तेव्हा ज्या काही आपल्याकडून चार गोष्टी ऐकतात ॲज अ डॉक्टर म्हणून, as a Ayurvedic family doctor म्हणून जेव्हा आपण काही चार गोष्टी मूल आपल्यासमोर आल्यानंतर सांगतो तेव्हा तो समाजासाठी खूप मोठा बदल असतो. आणि हा मोठा बदल समाजाच्या उत्कर्षतेसाठी तर आहेच आहे, परंतु ते मूल जेव्हा एक उत्तम नागरिक म्हणून बाहेर पडेल, कारण पंधरा सोळा वर्षानंतर आपण त्याला सुवर्णप्राश नाही देत, पंधरा सोळा वर्षानंतर त्याला ह्या गोष्टी ॲटोमॅटिकली आल्या पाहिजे, त्याला त्याचे प्रॉब्लेम्स हँडल करता आले पाहिजे, त्याला त्याच्या सगळ्या सगळे निर्णय योग्य रीतीने घेता आले पाहिजे, त्यांना त्या त्यांना त्या त्या मुलाला त्याच्या निर्णयाची जबाबदारी घेता येणं गरजेचं आहे, ना की सतत दुसऱ्यावरती ब्लेम करणं. आणि हा त्या मुलाचा ऑरा नीट होण्यासाठी सुवर्णप्राश फार मोठा रोल निभावतो. सुवर्णप्राशचं काम फक्त देणं आणि एक औषधी म्हणून देणं एवढं नसून तर सुवर्णप्राशचं काम हे फार वेगळ्या पद्धतीचं आहे. सुवर्णप्राश मुलाच्या मानसिकतेच्या पर्यंत खोलवर जाऊन, मनावर खोलवर जाऊन परिणाम घडवून आणतं. आणि आमच्यासोबतच म्हणजे एका डॉक्टरसोबत तर मुलाची बॉन्डिंग चांगली होतेच होते, परंतु आईवडिलांसोबतसुद्धा मुलाची बॉन्डिंग छान होते, स्पेशली आईसोबत मुलाची बॉन्डिंग छान होते. त्याच्यामुळं त्याच्या खाण्यापिण्याचं जे काही सवयी आहेत त्या सुधारायला लागतात, त्याच्यामुळे त्याच्या बुद्धिमत्तेमध्ये फरक पडायला लागतो. तो त्याचा जो काही ऑरा आहे, पॉझिटिव्हिटी, त्याच्या जे काही मित्र कंपनी जी आपण मुलांची ठरवतो, जेव्हा तो मित्र कंप कंपनी ठरवतो तेव्हासुद्धा ती एक खूप छानरित्या ठरवल्या जाते. आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा त्याच्या भविष्यासाठी होतो.
सुवर्णप्राश म्हणजे तुमच्या मुलाच्या भावनिक आलेखाकडे असलेलं तुमचं लक्ष आहे. तुमचा जो काही मुलाचा आलेख आहे तो शरीराचं वजन आणि उंची याहीपेक्षा पुढं जाऊन त्याची बौद्धिक जी उंची आहे, त्या बौद्धिकचं मोजमाप जे आहे ते नीट करण्यासाठी सुवर्णप्राशचा खूप मोठा रोल होऊ शकतो. माझं सर्व आयुर्वेदिक डॉक्टरांना हेच म्हणणं आहे की जे काही तुमच्या आयुर्वेदिक फॅमिलीज तुमच्याशी जुळल्या गेलेल्या असतात त्यांचं आणि तुमचं बॉन्डिंग बॉन्डिंगही सुवर्णप्राशच्या निमित्ताने छान होतं आणि पुढं ही जी पुढची पिढी आहे ही पिढी निरोगी ठेवण्यासाठी आपण खूप मोठा रोल निभावू शकतो. नक्कीच सर्व गोष्टींचा विचार करा आणि त्या पद्धतीनं तुमच्या हॉस्पिटलमध्ये सुवर्णप्राश राबवा. तुमचं पेशंटसोबतचं बॉन्डिंग आणि मुलांसोबतचं बॉन्डिंगही या सुवर्णप्राशमुळे तर वाढणारच आहे, पण समाजाला देखील त्याचा एक फायदा होणार आहे. तुमचा जो ऑरा आहे, एक आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून जो तुमचा पॉझिटिव्ह ऑरा असतो, ह्या ऑराचा त्या मुलासाठी, त्या फॅमिलीसाठी खूप मोठा फायदा होऊ शकतो. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाकी आम्ही एफ बीवर आणि इन्स्टावर सुद्धा आमची हीच I D आहे, Pisadevi dr. Tathe. या या आय डीला तुम्ही जर फॉलो केलं तर तुम्हाला अशाच वेगवेगळ्या नवनवीन माहिती भेटत जातील. असेच सोबत राहा आणि आपल्या मुलांना नक्की सुवर्णप्राश द्या. धन्यवाद.